नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. 25 तारखेची संध्याकाळ, रूपांतरित यादी प्रसिद्ध. आता विथ इंटरव्ह्यूची यादी कधी लागणार, सर्वांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह. जर खरंच विद्यार्थी मित्रांनो Grow अकॅडमीमुळे तुम्हाला फायदा झाला असेल आणि तुम्ही कुठल्याही जिल्ह्यामध्ये शिक्षक झाला असेल तर हा माझा संपर्क क्रमांक आहे. आपला एक संपर्काचा फोन विद्यार्थी मित्रांनो, संपर्काचा फोन किंवा विद्यार्थी मित्रांनो एखादा मेसेज केला तरी चालेल. संपर्काचा फोन किंवा एखादा मेसेज नक्कीच आपल्याकडे भरपूर विद्यार्थी मार्गदर्शन घेत होते. या राऊंडमध्ये सुद्धा चांगल्या विद्यार्थ्यांनी, चांगल्या मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं काम झालेलं आहे. व्यवस्थितरित्या त्यांनी क्रांती केलेली आहे, शिक्षक झालेले आहेत. मराठीमध्ये आपलं सांगायचं मत म्हणजे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, या रूपांतरित यादीमध्ये जागा किती भरल्या, अजून राऊंड होतील का, phase 2 होईल का, या सर्व प्रश्नाचं सोल्युशन आपण आजच्या सेशनमध्ये घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, आपण पवित्र पोर्टलला आलेल्या बुलेटिन पासून सुरुवात करणार आहोत. कारण विशेष म्हणजे बुलेटिनवरच विश्वास ठेवा, अफवावर विश्वास ठेवू नका. आता बरेच विद्यार्थी 46 मार्काचा लागलाय, आमचा का लागला नाही? अरे बाबांनो, कास्ट असते, TET pass असेल, एज्युकेशन असेल, डीएड आहे का बीएड आहे, व्यावसायिक पात्रता कोणती आहे, त्यांनी दिलेले प्रिफरन्स, या सर्वांचा विचार केला जातो. या भरतीमध्ये कुठेही फ्रॉड झालेला नाही आणि फ्रॉड असं म्हणणाऱ्या व्यक्तीने सुद्धा अभ्यास पूर्ण वक्तव्य करावे, कारण ही भरती एकदम पारदर्शक माझ्या मते व्यवस्थितरित्या चालू आहे आणि व्यवस्थितरित्या चालू आहे, याच्यामध्ये कुठलंच दुमत नाहीये. त्यामुळे तुम्ही ज्या विद्यार्थ्यांनी एकदम करेक्टली व्यवस्थितरित्या अभ्यासपूर्ण या पोर्टलचा अभ्यास केलेला आहे तो व्यक्ती कोणत्याही व्यक्तीला निगेटिव्ह मध्ये किंवा त्याचं मन खच्चीकरण करणारे मेसेज करत नाही किंवा एखाद्या ग्रुपच्या माध्यमातून अफवा पसरणार नाही, कारण त्याला व्यवस्थितरित्या पोर्टल बद्दल माहिती असते. मित्रांनो, टेट 3 होणार का? जे विद्यार्थी याच्यामध्ये लागले नाहीत, अरे बाबा तुमच्याकडे काय पर्याय आहे का? चला लागा तयारीला, टेट 3च्या तयारीला लागा. तुम्ही जर बीएड असाल तर सेकंड पेपर पास करा, डीएड असाल तर फर्स्ट पेपर पास करा आणि भरती प्रक्रिया ही थांबणारी नाही. आगामी काळामध्ये सुद्धा कंटिन्युअसली जागा निघत राहतील. आता जो काही हा मागचा गॅप पडला होता, विविध कारण होते त्याच्या मागे. आता येणाऱ्या काळामध्ये कारण नाहीत मित्रांनो, सगळे अडथळे बंद झालेत. आता येत्या काळामध्ये शिक्षक लागणार आहेत. 5 वर्षामध्ये दोनदा तरी आरामशीर भरती व्हायला पाहिजे, ठीक आहे. आणि ही पण भरती व्यवस्थितरित्या सगळ्या जागा भरल्या जाणार आहेत. त्याच्यामध्ये फक्त लेट होईल पण थेट होणार आहे, लक्षात घ्या. आणि थेट झाल्यानंतर फायदा होणारच आहे. आता याच्यामध्ये 4 महिन्याचा गॅप का पडला हा मुद्दा आहे. 4 महिन्याचा गॅप का पडला, बऱ्याच विद्यार्थ्यांचा मोठा क्वेश्चन आहे. तर मित्रांनो, 4 महिन्याचा गॅप पडण्यामागचं समांतर आरक्षणाचा मुद्दा, 55-60चा मुद्दा, याचिका करते वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळ्या व्यक्तीचे वेगवेगळे प्रश्न प्लस त्याच्यावरल्या कारवाया, कोर्टाचे निर्णय, या सर्वांचा विचार केला तर 4 महिने लागणं संयुक्तिक आहे. म्हणून रूपांतरित यादीसाठी एवढा कालावधी लागलेला आहे. जे लोक काठावर होते ते लोक लगेच लागून गेले. त्याच्यामध्ये जागा किती भरल्या खूप महत्वाचा मुद्दा आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की बाबा जागा किती भरल्या, मग जागा किती भरल्या, या रूपांतरित यादीत जागा किती भरल्या, हे खूप महत्वाचं आहे. पहा इकडे मित्रांनो, मी बुलेटिन ओपन करतो. हे बघा, 25 तारीख, 25 फेब्रुवारी नंतर आपल्याला 25 जून उजडलाय. 25 फेब्रुवारी नंतर 25 जून उजडलाय. आता बऱ्याच याच्यामध्ये समस्या आहे. आता लक्षात घ्या, 25/2 ला किती जागा भरल्या रे? 11,085 लोकांना काय केलं, नियुक्तीपत्र दिलं किंवा तुम्हाला म्हटलं की बाबा जावा रुजू व्हा म्हणून सांगितलं. त्यातले 6,118 82 प्रत्यक्ष रुजू झाले. प्रत्यक्ष रुजू होणारे लोक एवढेच आहेत. आता याच्यामध्ये सुद्धा रिक्त पद राहतात मित्रांनो. कुणाला पटलाच नाही, कुणाला जाणं शक्य नाही, एखाद्या जिल्ह्यात जाऊन पोहोचणं शक्य नाही, त्याच्यामध्ये परत रिक्त राहिली. म्हणजे परत त्या जागा पवित्र पोर्टलला आमच्याकडे एवढी व्यक्ती आलीच नाहीत, त्या शाळेने पाठवतो. मग ते परत पोर्टल काय करतं, त्याचं कन्व्हर्टेड राऊंड किंवा phase 2 मध्ये त्या जागा भरून जातात. त्यामुळे चिंता नसावी. बरेच विद्यार्थी काटावर असतील तर. आणि मी सांगितलं होतं बाबांनो, ज्या मागच्या वेळेस ओबीसीचं जर 114 मेरिट लागला असेल तर आता 109 वाला सुद्धा लागेल. आणि तसंच झालं मित्रांनो, 5 मार्कांनी खाली मेरिट आलेलं आहे. अजून सुद्धा सांगतो, होप्स ठेवून टाका. आता या भरतीमध्ये जर 103 वाला लागला असेल, 103 वाला तुमच्या कास्टचा 103 वाला लागला असेल तर होप्स ठेवणाऱ्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा, फक्त 3 मार्कांनी अजून सुद्धा सेकंड phase मध्ये तुमचं काम होऊ शकतं. 3 मार्कांनी खाली येऊ शकतं, कारण जागा रिक्त कमी असतात म्हणून. समजा 93चा लागला असेल, 90चा लागेल. बरं, या भरतीत 93चा लागला असेल, पुढल्या भरतीत 90चा लागेल. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवताना 2-3 मार्कांनी कमी वाले आरामशीर लागतील. मित्रांनो लक्षात घ्या, आता 9वी 10वीची आशा धरून बसणारे मित्रांनो, या रूपांतरित यादीमध्ये 9वी 10वीचे लोक किती लागले तुम्ही प्रत्यक्ष बघा, किती लोकांना नियुक्त्या दिल्या. पहा इकडे, 9वी ते 10वी या गटातील सर्व माध्यमातील 10 रिक्त पदावर उमेदवाराची शिफारस होत आहे. किती? 10 उमेदवाराची. म्हणजे तुम्ही फक्त प्लेन बीएड करून बसलात म्हणजे तुम्ही 9वी 10वी साठीच पात्र आहात. त्या लोकांनी कान उघडे ठेवून ऐका, तुम्हाला फक्त विथ इंटरव्ह्यूची चान्स भेटणार. आणि जागा किती भरल्या बाबा रूपांतरित यादी? 10 लोकांना. काय दिलं? शिफारस पत्र दिलं. अरे उघडा डोळे, उघडा कान, अभ्यासाला लागा. सीटीईटीच्या टीईटीच्या परीक्षा पास करून टाका रे.
तुम्हाला मी पहिल्यापासून सांगतोय, 1 ते 5 कधीही असेल तर जागा जास्त येतात, त्यानंतर 6 ते 8 येतात, त्यानंतर 9वी 10वीला अगदीच कमी जागा येतात. विथ इंटरव्ह्यू साठी त्यांना संधी असते. पण विद्यार्थी मित्रांनो, विथ इंटरव्ह्यूचं तुम्हाला आणि मला स्पष्ट सर्व काही माहित आहे, उघड करून सांगायची गरज नाही. आणि तुम्हाला जर उघडच करायचं असेल तर कमेंट बॉक्स खुला आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये रूपांतरित यादीमध्ये लक्षात घ्या काय म्हटलंय, पहा इकडे रूपांतरित फेरीमध्ये एकूण 5714 रिक्त पदापैकी 3150 पात्र उमेदवाराची नियुक्तीसाठी शिफारस होत आहे. रिक्त राहणाऱ्या 2564 पदाच्या विषयासाठी त्या त्या आरक्षणाचे पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने पदे रिक्त राहत आहेत. शिफारस होत असल्याबाबतची सर्व सविस्तर तपशील खालील प्रमाणे आहे. शिफारस होणारी लोक कसे आहेत बघा. इंग्रजी माध्यम 702, उर्दू माध्यम 95, हिंदी माध्यम 91, मराठी माध्यम 760. ए बाबांनो ऐकून घ्या, इंग्लिश पेक्षा चांगल्या जागा मराठीलाच आलेल्या आहेत. लगेच सोशल मीडियाला क्रांती करतात पोरं, इंग्लिश मीडियमला कमी मार्क व्हायला लागले. अरे पोरच कमी आहेत, कमी मार्क व्हायला लागणारच ना रे. इंग्रजी माध्यमातून ज्यांचं शिक्षण झालेलं आहे त्यांचे मुलंच कमी आहेत, मराठी माध्यमची मुलं जास्त आहेत. मेरिट हाय जाणारच, डोक्यामध्ये घ्यायचं, लक्षात घ्यायचं आणि त्यानंतर तयारीला व्यवस्थितरित्या लागायचं. कन्नड माध्यम 9 असे एकूण 1657 रिक्त पदावर उमेदवाराची शिफारस होत आहे. आणि बघा मित्रांनो, एकूण रिक्त पद प्लस हे पद या उमेदवाराची शिफारस होत आहे असं सांगितले. सहावी ते आठवी या गटातील सर्व माध्यमाचे गणित विज्ञान 1382, सामाजिक शास्त्र 3, भाषा विषय 98 अशी 1483 रिक्त पदावरील उमेदवाराची शिफारस होत आहे. पहा मित्रांनो, 1600 कुठं, 1400 कुठं, यातला फरक जाणून आला का? लक्षात आलं का? या गोष्टी महत्वाच्या आहेत. डीएड ला जास्त जागा येतात, बीएड ला कमी येतात, त्याचं सुद्धा काही कारण असतं. प्रमोशन करून वर गेलेले लोक असतात, रिक्त पद कमी असतात. त्याच्यापेक्षा 9वी 10वीला तर 10च लोक भरले गेलेले आहेत. म्हणजे आपण आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं. कमी मार्क असतील तर खचून न जाता पुढल्या भरतीला मला भरती व्हायचंय यासाठी जबरदस्त तयारी करणं गरजेचं आहे मित्रांनो. हे रूपांतरित यादीमध्ये भरलेलं आहे. आता सेकंड फेज लागेल, यानंतर विथ इंटरव्ह्यू किंवा सेकंड फेज लागेल, त्यानंतर त्याचं रूपांतरित लागेल. असं 2-3 लिस्ट अजून बाकी आहेत. पण त्यांनी अजून एक महत्वाचा मुद्दा असा सांगितलेला आहे मित्रांनो की बाबा काही लोकांचं स्वप्रमाणपत्रामध्ये गडबड झालेली होती. हे पहा, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे.
स्वप्रमाणपत्र चुकीचे, अर्धवट, अपूर्ण माहिती नोंद केल्यामुळे ज्या उमेदवाराची शिफारस प्रसिद्धी झालेल्या याद्यामध्ये झाली नसेल अशा अन्य उमेदवारांना नव्याने येणाऱ्या जाहिरातीपूर्वी त्यांच्या स्वप्रमाणपत्रात योग्य त्या दुरुस्त्या करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. म्हणजे स्वप्रमाणपत्रामध्ये आपण जर काही चुका केलेल्या असेल एज्युकेशन वगैरे टाकताना, तर मित्रांनो त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी संधी मिळणार आहे. त्यामुळे होप्स ठेवून आपल्याला येत्या भरतीला सामोरे जायचं आहे. आता लगेच म्हणायचं नाही रूपांतरित यादी लागली, नेक्स्ट कधी लागणार, नेक्स्ट कधी लागणार, नेक्स्ट कधी लागणार. वेट वॉच 2 महिने तरी मित्रांनो साधारण. आपण सरळ सांगत असतो विद्यार्थ्यांनी वाट बघत बसावं, फुंडे सरचा व्हिडिओ कधी येईल, अपडेट कधी येईल, रूपांतरित यादी कधी लागेल, चिंता न करता साधारण मित्रांनो या लोकांना नियुक्तीपत्र देणे, लोक रुजू होणे, रुजू न झालेला डेटा पवित्र पोर्टलला येणे, पवित्र पोर्टल त्याचं एक्सप्लेनेशन करणे, विश्लेषण करून लगेच सेकंड फेज लावणे, याला वेळ लागत असतो. अरे मित्रांनो, साधं घरातलं राशन भरायचं म्हटलं तर एक 1.5 तास आपल्याला विचार करावा लागतो की सर्व महाराष्ट्रातील भरती करायची आहे. त्यामुळे या भरतीमध्ये सुद्धा त्या प्रशासनाला वेळ लागत असतो. प्रत्येक फाईल वेगवेगळ्या ठिकाणी जात असते, व्हेरिफिकेशन होत असतं आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही यासाठी आपले आयुक्त कार्यालय आणि आयुक्त, संबंधित आयुक्त हे एकदम काटेकोर भरती करण्याकडे व्यवस्थितरित्या लक्ष देत आहेत. तर मित्रांनो, आगामी काळामध्ये या भरतीमध्ये लागला नसेल तर आगामी काळासाठी बेस्ट ऑफ लक. व्हिडिओ कसा वाटला, किती शब्द खरे वाटले आणि तुम्हाला या व्हिडिओतून काय शिकायला भेटलं, नक्कीच मला कमेंटमध्ये कमेंट करायला विसरायचं नाही. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.